नमस्कार.
आपला परिचय?
हरिभाऊ नारायणराव देशमुख.
तालुका?
मालेगाव, जिल्हा वाशिम.
तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
हो.
ते जस्ट हा व्हिडिओ करण्यामागचा एवढाच उद्देश आहे की हळदीमध्ये जे तुम्ही आंतरपीक घेतात त्या आंतरपिकाचे फायदे शेतकऱ्यांना माहिती व्हावं म्हणून एक जस्ट एक मिनिटात आपण व्हिडिओ करूया. तुम्ही यात काय काय आंतरपीक घेतलेलं आहे?
याच्यात पालक, सांबार, चवळी आणि आंबट चुका गेल्या.
बरं, आता सध्या दिसते की याच्यामध्ये समोर तुमचं पालक आहे, कोथिंबीर आहे, त्याबरोबर दुसरा आणखी काय?
सांबार आहे, चवळी होती, पालक 8 पोताला समजा.
सांबार. बरं, किती निघाला अंदाज एक उत्पादन तुम्हाला हे?
याच्यातलं आपण 50-60 हजार विकलं सर.
60,000चं विकलं.
हो.
किती क्षेत्र आहे सगळे हे?
0.75 एकर आहे.
0.75 एकर आहे का?
हो.
बरं.
अजून 10-15 हजार विकते.
हळदीमधलं आंतरपीक. हे साईडला जी लावली ती फ्लावर आहे ना?
हो, फ्लावर. लय होता पालकीच्या, तुम्ही पाहिला असताना आणली. हो, काढू काढू कटा डबल संगळ आहे, राहिलंच नाही.
याचा मूळ व्यवसाय भाजीपाल्याचाच आहे.
ओके.
हा. पण भाजीपाला घेत असताना मग कधी कधी मार्केटचं हे येतात ना, मर्यादा येतात.
हो.
त्याच्यामुळे मग जे फास्ट पैसे येणारे पैसे, नगदी पैशाचं जे पीक येतं.
नगदी पीक.
आणि इल हे एक महिन्यामध्ये, 1.5 महिन्यामध्ये निघून जातात हे पिकं.
हो.
म्हणजे या हळदीचा खर्च यांनी याच्यामध्ये काढून घेतला.
बरोबर. हळदीमध्ये पण आंतरपीक घेता येतं. ओके.
कमी दिवसाचे.
कमी दिवसामध्ये.
कमी दिवसाचे असले पाहिजे ते.
कमी कालावधीमध्ये पैसे तयार होतात. ओके. साधारणतः एक 50,000 रुपये तुम्ही एवढ्या 0.75 एकरमध्ये केलेत.
हो.
आणि एक 10 किती होतील आणि राहिले त्याच्यामध्ये?
10-15 हजार रुपये.
10-15 हजार रुपये. ॲव्हरेजली 60,000 उत्पादन तुम्हाला 0.75 एकरमध्ये आंतरपिकाचं मिळालेलं आहे. आणि आता हळदीतून पुढं हळदीचं संगोपन करायचं आहे. धन्यवाद.